तंटा नाही तर घंटा नाही.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं बिग बॉस डिकोडरवरती. मित्रांनो, मागचा सीझन एवढा गाजला एवढा गाजला की त्या सीझनने इतिहासातील सर्व रेकॉर्ड्स ब्रेक केले आणि हाच सीझन परत एकदा गाजण्यासाठी वापस आलेला आहे. कलर्स मराठीवरती सीझन फाईव्ह रिटेलिकास्ट झालेला आहे. तर अशातच सगळ्या प्रेक्षकांना हाच प्रश्न पडलेला आहे की नवीन सीझन कधी येणार. तर मित्रांनो, याच्याचवरती एक छोटीशी अपडेट आलेली आहे की Bigg Boss Marathi season six हा आपल्याला मागच्या वर्षीपेक्षा थोडंसं लवकर म्हणजेच मे जूनमध्ये हा सीझन आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे हा सीझन जर मे एंडिंगपर्यंत सुरू झाला तर त्या ठिकाणी ऑगस्टपर्यंत हा सीझन संपून जाईल आणि म्हणूनच हिंदी बिग बॉसशी क्लॅश हा सीझन होणार नाही. या नवीन कोऱ्या सीझनचा प्रोमो आपल्याला एप्रिल महिन्यामध्ये दिसण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, नवीन सीझन तर येतोयच, परंतु सीझन फाईव्ह तुम्ही एन्जॉय करत आहात का आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि नवीन सीझनसाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स गॉसिपसाठी आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससह, तोपर्यंत धन्यवाद.